मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये अरबाजने बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान केलेलं आहे, घरामध्ये तोडफोड केलेली आहे, याविषयी बोलणार आहे. नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा आजचा एपिसोड संपल्याने आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला अरबाज आहे तो बिग बॉस यांच्या प्रॉपर्टीचं नुकसान करताना दिसतोय. घरामध्ये त्याला राग आहे तो अनावर झालेला दिसतोय. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की अभिजित बरोबर निक्की आहे ती जोडीमध्ये अडकली गेलेली आहे आणि त्यानंतर निक्की आहे ती अरबाजला जेलस फील करण्यासाठी मस्ती करताना दिसते अभिजित बरोबर आणि ते अरबाजला कुठेतरी हर्ट झालेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, अरबाज आहे तो निक्कीला हे बोलताना दिसतोय की तू माझ्याकडे बघून हसतीये. त्यानंतर त्याला राग या गोष्टीचा अनावर झालेला आहे आणि त्याने बिग बॉस यांच्या प्रॉपर्टीचं नुकसान केलेलं आहे. तो आपल्याला आदळआपट करताना दिसतोय, खुर्च्या वगैरे आपटताना दिसतोय, काही तोडताना दिसतोय आणि त्याला जो राग आहे तो अनावर झालेला आहे. तर मित्रांनो, आता उद्याच्या पूर्ण एपिसोडमध्ये पाहूयात की अरबाजचा जो राग आहे तो अनावर झालेला आहे, तर त्याने घरामध्ये काय काय गोष्टींचं नुकसान केलेलं आहे आणि बिग बॉस आहेत ते अरबाजला या गोष्टीसाठी कोणती शिक्षा करतात. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे? अरबाजने हे घरामध्ये जे काही या गोष्टीवरती आदळआपट केलेली आहे, बिग बॉस यांच्या प्रॉपर्टीचं नुकसान केलेलं आहे, ते पाहता त्याला बिग बॉस आहे ते शिक्षा करतील का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.